चला दोन्ही पंच मैदानाच्या आतमध्ये लगेच दाखल व्हा. दोन पंच तुम्हाला पाहायला मिळतील मैदानाच्या आतमध्ये इंटर झालेत. या स्पर्धेचे सर्वे सर्वस्व विनायक गोरे आणि त्यांच्या साथीने तुम्हाला पाहायला मिळतील. स्क्वेअर पंच असतील स्क्वेअर पंच अनिल पादेरात. पंच त्यांना टाइम अलर्ट करा प्लीज. टॉस इथे जिंकलाय चिंबीचा पाडा संघानं आणि प्रथमतः बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. क्षेत्ररक्षण दिलं ते अर्थातच EKTA MOHPADA या संघाला. आपण पाहतो स्पर्धा मानाची आणि सन्मानाची स्पर्धा पाहायला मिळते. ब्रदर्स स्पोर्ट लाईव्ह यांच्या माध्यमातून हे क्षण टिपले जातात. बरोबर पंच त्यांना टाइम अलर्ट करा. चार वाजून सदतीस मिनिटं झाली आहेत. चार वाजून जवळपास सत्तेचाळीस मिनिटं, अर्थातच टायमर इथं आपण सेट करूया. Let's play game on, show the good game, show the quality cricket. आपण पाहतो स्ट्राईक एंड वरती डावखुरा त्याचा फलंदाज करण आणि त्यांच्या साथीनं कल्पेश तुम्हाला पाहायला मिळतील. भिवंडीचा क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळेल. Let's play game on आणि टाइम इथे अलर्ट केला पंच. पहिलाच बॉल टाकण्यासाठी सज्ज झालाय शुभम नाईक. हा बॉल आपण पाहतोय फर्स्ट गल्लीमधून चेंडू चाललाय सरळ जमीनला धन धन करत सीमा पार. मिळतील धावा चार. फलंदाज करणच्या बाट मधून चौकार. इथून चिंबीचा पाडा संघ कुठपर्यंत धावांचा डोंगर उभारू शकतो हे देखील पाहायचं आहे. वेगाने बॉल टाकला आणि जितक्या वेगाने आलाय त्याच्या दोन पटीच्या वेगाने बॉलला पाठवले सरळ लॉंगॉनच्या डोक्यावरनं सीमा पार. वन प्लस सिक्स अशा धावा मिळतील. सात ठोकलाय षटकार.
इथून पंच आपण पाहतोय पंच विनायक गोरा आणि आम्हाला दाखित केलंय की हा चेंडू नो आहे आणि कदाचित वन प्लस सिक्स अशा सात धावा मिळतात. एकंदरीत अकरा धावा धावफलकावरती. चांगले बॅटिंग करत असताना चिंबीचा पाडा संघ करण मात्र या ठिकाणी थांबायला नाव घेत नाही. दोन ओव्हरची लढत आणि दोन ओव्हर मध्ये इथून भरपूर चांगले बॅटिंग करत असताना सुरुवात तर दमदार केली आहे, परंतु इथून शुभम नाईकला कमबॅक करावा लागेल. या ओव्हर मध्ये आपण पाहतो ऍक्शन रिप्ले आपण मध्ये पाहिला खर तर शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता आणि लॉंगॉनच्या डोक्यावर सरळ सीमा पार आपल्याला पाहायला मिळालाय. चांगलं बॅटिंग करत असताना करण अगदी स्वतःकडे स्ट्राईक ठेवली टीमचा कॅप्टन आणि या खेळाडूच्या नावावरती याच क्रीडांगणावरती एक बाईक देखील मिळवल्या. अलीकडच्या काळामध्ये अगदी विचार जर केला तर याच क्रीडांगणावरती पर्व पहिला आणि पर्व पहिला मध्ये करण या खेळाडून आपल्या नावावरती एक बाईक आणि मिळवल्या. श्री डिलक्स हंड्रेड अशी बाईक तुम्हाला पाहायला मिळाली होती याच क्रीडांगणावरती आणि तोच खेळाडू मैदानाच्या आतमध्ये चांगलं बॅटिंग करतोय. शुभम नाईक वरती इथे जणू काही तुटून पडलाय. फ्रीचा बॉल आहे, फ्रीचा बॉल आहे, कशा पद्धतीने फेस करले देखील पाहावं लागेल. हा चेंडू पडल्यानंतर आपण पाहिलं तर इथून पंच आम्हाला दर्शवतील हा चेंडू वाईड आहे आणि अवांतर धावा ठिकाणी पाहायला मिळाली. बारा धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. गोलंदाज थोडस महागडं षटक टाकत असताना शुभम नाईक टीमचा कॅप्टन आहे आणि कॅप्टन टू कॅप्टन अशी लढाई मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. यावेळेस आपण पाहतोय बॅकफुटला जाऊन कट करायचं होता, परंतु मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे. फ्रीचा बॉल होता आणि बॅकअप भरपूर चांगला आहे. त्रुपैकी थोडीशी चुकीची होती. एक धावाले एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या तेरा ही तुम्हाला पाहायला मिळते. खरं तर कल्पेश नॉन स्ट्राईक एंड वरती होता आणि अद्याप आपण पाहिलं तर तेरा धावा धावफलकावरती अजून या षटकातील काही चेंडू शिल्लकात. पॉवर प्ले षटक नसणाऱ्या दोन ओव्हरचे मॅच आणि दोन ओव्हरमध्ये तुम्हाला दहा मिनिटांचा अवधी दिला जातो आणि शुभम नाईक बॉलिंग ट्रॅक वरती अद्याप आपण पाहिलं तर बरोबर त्या दोन मिनिटं झाली गेलेत आणि यावेळेस पुन्हा एकदा पाहतो वेगाने बॉल टाकला, वेगाने बॉल टाकला, डॉट बॉलची सांगता करत असताना गोलंदाज शुभम नाईक तुम्हाला पाहायला मिळतील आणि कल्पेशला या ठिकाणी थोडस थांबवण्यामध्ये यश आला. खर तर आपण करणचा विचार केला, तीन चेंडू मागे अकरा धावा त्याने बनवले गेलात आणि एक चांगलं पहा बॅटिंग तुम्हाला पाहायला मिळाली. पण एकदा तयार आयटम होतो विकेट ना रिव्हर्सचा अटेम्प्ट यावेळेस आपण पाहतो चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळाला. कव्हर पॉईंटच्या मधून आपण जर पाहिला तर तिकडे क्षेत्ररक्षक होते डीप एक्स्ट्रा कव्हरला, पण चूक चांगले फील्ड तुम्हाला पाहायला मिळाल्या. चौदा धावा फलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक आपण पाहतोय पहिलं प्रगती पथावरती. पाच मिनिटांचा अवधीने पाच मिनिटांच्या आतमध्ये हे षटक कंप्लीट झालं पाहिजे आणि दुसरं षटक देखील पाच मिनिटांच्या आतमध्ये कंप्लीट झालं पाहिजे. हे लक्षात सुद्धा टीम EKTA MOHPADA संघ हे देखील विसरून चालणार नाहीये. तुमच्यावरती टाइम अलर्ट केलाय.
जो सामना पेंडिंग होता तो सामना कंप्लीट आपण करतोय. पुन्हा एकदा आपण पाहतो बॅटच्या स्लॉट मध्ये आणि चेंडूला पाठवलाय मिड विकेटच्या डोक्यावरनं सीमा पार. ए वन क्वालिटीचा बाबा पतंजली षटकार करणच्या बॅट मधून आणखीन एक तडाखा. क्या बात आहे. इथून आपण जर पाहिलं तर करण या ठिकाणी शुभम नाईक वरती जणू काही तुटून पडलाय. वन मान आर्मी अर्थातच करण आपल्याला पाहायला मिळतोय. चांगले बॅटिंग, वीस धावा फलकावरती. आपण जर पाहिले गेले तर इथून धाबी चार मिनिटं आणि शेवटचा एक मिनिट बाकी आहे ई ओव्हर संपण्यासाठी. पुणे तयार. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू पडल्यानंतर सरळ यष्टीरक्षक हातामध्ये जाऊन विसावता आणि डॉट बॉलची सांगता करत असताना गोलंदाज शुभम नाईक. सहा बॉल मध्ये वीस धावा भरपूर चांगला ठोकला गेला. करणच्या बाट मधून आपण पाहिला पाच चेंडू सतरा धावा आणि कल्पेशचा विचार केला तर दोन चेंडूंमध्ये फक्त अवघी एक धाव त्याच्या बाट मधून आली. एकंदरीत वीस धावा फलकावरती आहेत. अंतिम ओव्हर शेवटच्या षटकामध्ये गोलंदाज या ठिकाणी कोणता पाहायला मिळेल. खर तर EKTA MOHPADA संघाला थोडस चर्चा करण्यामध्ये भाग पाडलाय फलंदाज करण. अजय पवार आलेत दुसऱ्या षटकामध्ये बॉलिंग ट्रॅक वरती. सहा चेंडू मागे किती धावा बनवल्या जातील शुभम नाईकला या ठिकाणी खर तर आसमान दाखवलेत. एका ओव्हर मध्ये दोन षटकार फलंदाज करणच्या बाट मधून आपण पाहिले. लोअर फुलटॉस बॉल या बॉल आपण पाहतो पंचांचा बूट आकाशाकडे आणि एल पी डब्ल्यूच्या स्वरूपात फलंदाज होईल बाद. लागणारा पहिला धक्का चिंबीचपाडा संघाला, फलंदाज होईल बाद. आपण पाहतोय कल्पेश बॅक टू डगआउट. अगदी आपण ऍक्शन रिप्ले मध्ये पाहिलं चेंडू ज्या पद्धतीने रिलीज केला अगदी परफेक्ट मिडल वरती बॉडीवरती चेंडू जाऊन आदळला आणि आपण पाहिलं तर इथून फलंदाजाला पॉपिंग रेस सोडावा लागला. न्यू बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये झाला दाखल अर्जुन कदम. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतो मिस्टर मिक्स झाला. तिकडे मिडॉनला क्षेत्ररक्षक शुभम नाईक आहेत. फक्त एकच धाव आली आहे. इथून करणला चांगलं ठाऊक आहे, अजूनही आपल्याकडे स्ट्राईक हवी आहे आणि सध्या आपण पाहतो स्ट्राईक इथून करण कडे ठेवली जाते. एकवीस धावा फलकावरती. सुरुवातीला पहिल्या षटकामध्ये वीस धावा ठोकल्यात, परंतु या षटकामध्ये अजय सॉरी अजय पवार अजूनही चार चेंडू शिल्लक आहेत. समोर फलंदाज आहे गाडी टारा करण.
यावेळेस आपण पाहतो what a batting, perfect middle of the bat, ball सरळ पाठवलाय लॉंगॉनच्या डोक्यावरनं सीमा पार. करणच्या बाट मधून अजून एक तडाखा षटकार आलाय. जबरदस्त बॅटिंग तुम्हाला पाहायला मिळते. खर तर करण एका हाती गेला लढवता, जितकं जास्त चेंडू फेस करेल करण ना तितके धावसंख्या तो आपल्या टीमसाठी उभारू शकतो, हे त्यांना चांगलाच ठाऊक आहे. आणि सध्या आपण पाहिलं करण अगदी थांबायला नाव घेत नाही. सत्तावीस धावा आता फलकावरती पाहायला मिळतात. यावेळेस आपण पाहिलं तर वेगाने बॉल टाकला स्टिकच्या खूपच बाहेर, पण आम्हाला दर्शवतील it is wide ball. अतिरिक्त धावा ठिकाणी खर्च केली जाते. इथून अजय पवारला थोडंसं कमबॅक करावा लागेल, कारण तीन चेंडू हे भरपूर निर्णायक आहेत. अठ्ठावीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. या तीन चेंडूवरती जर तीन ते चार धावा खर्च केला तर मी म्हणेन इथून मॅच भरपूर चांगली पाहायला मिळेल. जितकी फलंदाजी चिंबीपाडा संघांकडून पाहायला मिळते ना तितकी तुम्हाला खरं तर EKTA MOHPADA या संघांकडून देखील तुम्हाला पाहायला मिळेल. यावेळेस आपण पाहतोय बॉल कट केलाय आणि बॉल सरळ सीमा पहा, चार धावा फलंदाज करणच्या बॅटमधून आणखीन एक तडाखा आलाय, चौकार. चला खांदा संघाचा संघनायक आपण व्यासपीठाशी हवं. यावेळेस आपण पुन्हा एकदा आपण पाहतोय चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळतो. खरं तर बॅटची आतमधली कडा आणि बॉल सरळ लॉंग स्टॉप रिजन मध्ये बॅक टू बॅक दुसरा चौकार. छत्तीस धावा धावफलकावरती. पहिला सुरुवातीला वीस धावा टोकल्यात शुभम नाईकला, परंतु या षटकामध्ये अद्याप आपण पाहिलं गोलंदाज अजय पवारला आणि सोळा धावा आतापर्यंत ज्याने खर्च केला. शेवटचा बॉल शिल्लक, बॉलिंग ट्रॅक वरती अजय पवार, समोर फलंदाज एका आडी टारा. यावेळेस आपण पाहतोय बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाही आणि कदाचित बाट पासून थोडस लांब ठेवलं गेलाय आणि बरोबर या ठिकाणी आठ मिनिटांच्या आठ मिनिटांवरती दोन षटक कंप्लीट केल्यात. Very good bowling team Ekta Mohapada संघ. आपण वेळेवरती बॉलिंग टाकली आणि त्यानंतर आपण पाहिलं तर इथून प्रथमतः बॅटिंग करत असताना चिंबीचा पाडा संघ जाऊन पोहोचलाय छत्तीस या धावसंख्येवरती. येणारे बारा चेंडू सदतीस धावसंख्येची गरज आहे जिंकण्याकरिता EKTA MOHPADA संघाला. चला EKTA MOHPADA संघ मैदान खाली करा प्लीज. चला खांदा संघाचा कॅप्टन आपण व्यासपीठाशी संपर्क साधावा.
दोन इथे चिठ्ठ्या असतील. खरं तर पहिली चिठ्ठी उचलली जाईल, ती बाय असणार आहे आणि जी खाली चिठ्ठी राहील त्या संघाला धारोळ संघाबरोबर लढत करावे लागेल. हे लक्षात सुद्धा लकी ड्रॉ या ठिकाणी केला जातो. पहिली चिठ्ठी उचलली जाईल, त्या संघाला बाय असणार आहे लक्षात सुद्धा आणि खांदा संघाला बाय मिळाली आहे आणि विजेता संघ वर्सेस लिटिल स्टार धारोळ संघ अशी मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. बारा बॉल आणि सदतीस धावा संख्येची गरज जिंकण्याकरिता EKTA MOHPADA संघाला आणि जो संघ जिंकेल तो संघ लिटिल स्टार धारोळ या संघांबरोबर लढत करेल, याच्यात मध्ये शंका नाहीये. बारा बॉल आणि सदतीस धावा संख्येची गरज आहे. इथून प्रत्येक चेंडू आता चांगल्या पद्धतीने फेस करावा लागेल. प्रत्येक चेंडूवरती टॉप गिअरवरती बॅटिंग करावं लागेल EKTA MOHPADA संघाच्या फलंदाजांना. आणि पंच आपण त्यांना ताकद द्या, सामना स्पीडअप करा प्लीज. आणि चिंबीचा पाडा तुमच्यावरती देखील टाइम आम्ही अलर्ट केलाय. दहा मिनिटांच्या आतमध्ये दोन षटक. Let's play game, show the good game, show the quality cricket. बारा चेंडू सदतीस धावासंख्येची गरज आपण पाहतोय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये चालली आहे दाखल. शुभम नाईक आणि त्यांच्या साथीनं तुम्हाला पाहायला मिळते प्रशांत. पहिलाच बॉल लॉफ केलाय, लॉंग ऑफ डोक्यावरनं सीमा पार. ए वन क्वालिटीचा ब्रँडेड ठोकलाय शुभम नाईकने षटकार. क्या बात है. ईट का जवाब पत्थर से देत असताना सुरुवात दमदार केली आहे, परंतु आपण पाहतो या ठिकाणी शुभम नाईकला जास्तीत जास्त चेंडू फेस करावा लागतील. बारा चेंडूंमध्ये सदतीस धावा बनवायच्यात. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतो बॅटच्या स्लॉट मध्ये बॅक टू बॅक दोन षटकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. चांगले बॅटिंग तुम्हाला पाहायला मिळते. शेवटच्या बॉल पर्यंत सामना जाईल याच्यात मात्र शंका नाहीये, कारण आता शुभम नाईक पेटून उठलाय. गोलंदाज तुम्हाला पाहायला मिळतील चिंबीचा पाडा. या गोलंदाजावरती करणला आपण पाहतोय. ज्या पद्धतीने करणनं खर तर हमले चढवले होते पहिल्या पूर्वार्धामध्ये शुभम नाईक वरती आणि त्याच पद्धतीने बॅटिंग करतो सध्या. इतका जवाब पद्धतीच असताना या मॅच मध्ये आपण पाहतोय लहरा से डर करो का पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या मॅच मध्ये आपण पाहतोय लगातारचे दोन षटकार आपण पाहतोय. चांगली बॅटिंग तुम्हाला पाहायला मिळते. एका साईडने पनवेल विभागातील EKTA MOHPADA संघ तुम्हाला पाहायला मिळतो आणि दुसऱ्या साईडनं भिवंडी परिसरातील सॉरी खालापूर या विभागातील EKTA MOHPADA संघ पाहायला मिळतो. हा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय लोअर फुल टॉस होता आणि यावेळेस आपण जर पाहिलं तर लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक होते आणि कुठपर्यंत ही झेल महागडे ठरू शकता हे देखील पाहायचं आहे. खरं तर झेल कोणाची सोडली फलंदाज शुभम नाईकची, ज्याने दोन चेंडूंमध्ये दोन षटकार लगावले गेलेत आणि तीन चेंडूंमध्ये तेरा धावा धावफलकावरती बनवले गेलात. समीकरण आता राहिलं नऊ चेंडू आणि चोवीस धावांचं. प्रत्येक चेंडूवरती आक्रमण करावं लागेल. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतो अडबाटने खेळण्याचा प्रयत्न अलॉंग the carpet आपण पाहिलं तर स्क्वेअर लेग मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, फक्त मिळेल ती एकच धाव आणि शुभम नाईकनं स्वतःकडे स्ट्राईक ठेवले. खर तर चौदा धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. शुभम नाईकला एकच सांगेन या ठिकाणी मी शांत बसायला काय साधू संत नाही. या गोलंदाज चिंबीचा बाडा या संघाला सांगत असताना पुन्हा एकदा लोअर फुलटाचा बॉल आपण पाहतो, स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये चेंडू हलवला गेला आणि आपण पाहिलं तर इथून कुठल्याही प्रकारचे धाव येत नाही. या इथून डॉट बॉलची सांगता करत असताना गोलंदाज करण तुम्हाला पाहायला मिळतील. लेफ्ट हँडेड गोलंदाज तुम्हाला पाहायला मिळतात. चांगली गोलंदाजी अद्याप राहिली गेली. पुन्हा एकदा आपण टाकतो, वेगाने बॉल टाकला, वेगाने बॉल टाकला, परंतु पंच आम्हाला दर्शवतील it is white ball आणि अतिरिक्त धावा ठिकाणी खर्च करत असताना गोलंदाज करण. पंधरा धावा धावफलकावरती सात बॉल आणि बावीस धावा संख्येची गरज. या चेंडूवरती षटकार आला तर मॅच मध्ये पुन्हा एकदा कलाटणी निर्माण होऊ शकते. कदाचित मॅचला इथून युटर्न मिळू शकता. सात बॉल आणि बावीस धावा. पुन्हा एकदा आपण पाहतोय बॅटच्या स्लॉट मध्ये शुभम नाईक यासाठी ओळखला जातो आणि शुभम नाईकच्या बॅट मधून या ओव्हर मध्ये मी म्हणेन तीन षटकार आलेत आणि मॅचला पूर्णपणे कलाटणी मिळाली आणि धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय धावसंख्या फ्लाय झाली एकंदरीत एकवीस धावा. शुभम नाईक जेव्हा गोलंदाजी करत होता तेव्हा फलंदाज करण करणच्या बॅट मधून आपण पाहिला वीस धावा आणि या मॅच मध्ये आपण जर पाहिला तर आता थोडस या ठिकाणी शुभम नाईक त्याच्यावरती याला चढवले जातात. एकंदरीत सहा बॉल मध्ये एकवीस धावा त्याच्या बॅट मधून. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे EKTA MOHPADA संघ. क्या बात आहे. सहा बॉल मध्ये एकवीस धावा. आता समीकरण राहिले सहा बॉल सोळाचं, सदतीस धावांच्या संख्येची गरज आहे. आणि आपण पाहतो दुसऱ्या षटकामध्ये बॉलिंग ट्रॅक वरती ओव्हर नंबर दोन मध्ये अर्जुन. यावेळेस आपण पाहतो पाचच्या स्लॉट मध्ये आपल्याला चेंडू पाहायला मिळाला आणि यावेळेस पुन्हा एकदा मिड विकेटच्या डोक्यावरनं सीमा पार ए वन क्वालिटीचा ब्रँडेड ठोकला प्रशांत पवारना षटकार. क्या बात आहे. अद्यापि पाच चेंडू दहा धावा संख्येची गरज. हा चेंडू आपण जर पाहिला तर अगदी लोअर फुल टॉस होता. इथून क्रिकेटचं ब्रह्मास्त्र बाहेर काढला आणि डॉट बॉलची सांगता करत असताना गोलंदाज तुम्हाला पाहायला मिळतील अर्जुन. चार बॉल दहा धावा संख्येची गरज. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतो प्रयोग करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला, परंतु आपण पाहिलं गेलं तर एकच धाव आली आणि शुभम नाईकने आता स्वतःकडे स्ट्राईक ठेवली आहे. तीन बॉल नऊ धाव संख्येची गरज आहे.
हा चेंडू भरपूर महत्वाचा, सदतीस धावांचा पाठलाग करायचा. तीन बॉल नऊ धावा. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू पडल्यानंतर वेगाने बॉल टाकला आणि इथून आपण पाहिलं तर अगदी गुड लेंथ स्पॉटचा बॉल होता आणि आपण पाहतोय डॉट बॉलचे सांगता करत असताना पूर्णपणे मॅचला पुन्हा एकदा यू कलाटणी मिळाली. या दोन चेंडू नऊ धावा जिंकण्याकरिता EKTA EKTA MOHPADA संघ. हा चेंडू आपण पाहिला तर इथून अपस्टिक वरती हा चेंडू फेकला जातो आणि आपण आम्हाला दर्शवतील हा चेंडू वाईट, अतिरिक्त पुन्हा एकदा धावा आली. हा चेंडू भरपूर काही सांगून जाईल. जर या चेंडूवरती दोन धावा आल्या तर शेवटच्या बॉल पर्यंत सामना जाईल, याच्यात मात्र शंका नाही. शुभम नाईक ती क्षमता अद्याप त्याने चार षटकार ठोकल्यात, परंतु या मॅच मध्ये आपण पाहतोय दोन चेंडू आठ धावा. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतो खोल टप्पाचा बॉल, बॅटची वरची काढ आणि जल्लोष पहा चिंबीचा पाडा या संघाचा इथून कमबॅक केलाय गोलंदाज अर्जुन. मॅच मध्ये पूर्णपणे आभा काढली या. इथून मी म्हणेन पूर्णपणे मॅच you कलाटणी मिळाली या. इथे EKTA MOHPADA संघ थोडासा बॅकफुटला, कारण शुभम नाईक ज्याच्या बॅट मधून चार षटकार आपण पाहिले होत्या, चार षटकार तीन षटकार ज्याच्या बॅट मधून आले होते तोच फलंदाज या ठिकाणी डगआउटच्या रस्त्यावरती आला. एक बॉल आणि आठ धावा संख्येची गरज. आता या मॅच मध्ये EKTA MOHPADA संघाला एखादा चमत्कारच वाचू शकतो. यावेळेस आपण पाहतो पुन्हा एकदा बादची कट आणि यावेळेस आपण जर पुन्हा एकदा पाहतो चिंबीचा पाडा या संघाचा जल्लोष पहा तुम्ही. बारा बॉल मध्ये सदतीस धावा संख्येची गरज असताना इथे भरपूर चांगला सामना जिंकत असताना तुम्हाला पाहायला मिळाला चिंबीचा पाडा हा संघ. खर तर हा सामना त्याने सात धावेने जिंकलाय आणि कदाचित.